अण्णा
बोला.
या ना इकडं, ए इकडे नाही या बरं. बैल मारतो का?
नाही ना.
बैल तुम्ही शर्यतील पळायसारखेच ठेवलेत.
हा
बरं अण्णा, मला एक विचारायचं आहे, ही पटतंय का तिला तरी विचारा, ती न सांगता निघून आलेली.
हा हा. कार बाई कस काय निघून आली काय बांधली नाही म्हणलं, पण म्हणलं आता ती म्हणलं मला म्हणली घरी चला, पण म्हणलं आता एवढं झाल्याशिवाय म्हणलं नाही येत, म्हणलं घरी मग जाऊ आपण.
तुम्ही विचारलं का नाही ती कसं काय आली काय? तू फोन बंद करून ठेवलाय काय भानगडी इतकं काय? मी तिला काय म्हणलं, ती पंधरा दिवस एका मैत्रिणीच लग्नाला जायचं म्हणली, पंधरा पंधरा दिवस जर मैत्रिणीच लग्नाला जायचं म्हणलं, बाकी आम्ही काय करायचं घरी?
हा नाही नाही, इतके दिवस काय जायचं, आपण समजून घ्यायचं.
मैत्रीण कुठवर असते? शाळा केली, कॉलेज केली, मैत्रीण तिथवर असती.
हा बरोबर आहे, आहे ना.
लग्न झालं आता विषय संपला ना. आपला संसार नाही का? आपल्याला खायला लागत नाही का?
हा पण एका मेरी विचारून राहायचं ना, की जर जायचं असलं तर एका मेरी विचारून जायचं बाबा, असं असतं ना.
अण्णा जाणं ना आदल्या दिवशी हळदीला जाऊ द्या म्हणतो मी, ही काय कारण झालं?
हा आहे ना.
हो ती माझ्या लग्नाच्या वेळेस आलती का नाही अण्णा पंधरा दिवस, तुम्हाला माहिती का नाही?
अहो तू तेव्हा तिचं लग्न नव्हतं झालं, आता तुझं झालंय ना.
हा म्हणणं बरोबर आहे, पण आता विषय असा आहे, तुझ्या लग्नाला ती आलती म्हणून तुला तिथं जावं लागलं, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण समजा थोडक्यात इतके दिवस नसतं ना, असं मला म्हणायचं ना.
हा इत मग तुम्ही विचारलंच नाही का आले?
नाही आता मला म्हणत होती, पण म्हणलं आता थांब गडीभर, म्हणलं एवढी पाळी झाली मग जाऊ आपण घरी.
तुम्ही तरी फोन करायचा नाही का जाय असा झालंय,
मग आता एवढ्यातच आली तरी मला वाटत होतं, म्हणलं ही आली पोर, म्हणलं पिशवी भरून कशामुळे आली काय माहिती, पण ती म्हणलं आता थांबूच गडीभर.
इथं टेन्शन आलंय, गेली कुठं, फोन उचलत नाही, घरी गेलो घरी तर कोणीच दिसाना, मग इकडे वावरात आलोय मी.
फोन करायचा निदान त्यांना की बुवा आता मी इकडं आलेली आहे, दोन दिवस जास्त लागणार आहे
हा
मी त्यांना सांगितलं होतं माझं नाही ऐकलं तर मी जाईन निघून, ते मला म्हणले होते जा.
असं म्हणायचं ना.
हे असं जर काही छोट्या गोष्टी निघून जायला लागलेत काय,
ते तसं कुठं असतं का, थोड्या थोड्या गोष्टीहून कुठे एवढ्या लांबची रिक्षा घेत असतात का?
आणि एवढ्या जर छोट्या छोट्या गोष्टी जर निघून जायला लागली, पुढच्याच्या मनात काय समजून मी काय समजून घ्यायचं?
ना हा बरोबर आहे ना, मग गैरसमज होतोच ना, पण समजून घेण्याचं काम करायचं ना. मग तो बी सांगायचं फोन करून की दोन दिवस आम्ही जास्त लागणार आहे.
बरं आता ती पोरगी बी नाही राहिली, तिचा संसार आहे, ती उद्या मागं पुढं लेकरं झाली तर मग कोणी बघायचं? ही असं असं करायला लागलो.
हा होय खरं आहे म्हणणं बरोबर आहे तुमचं, पण एका मिरीने एका मिरीला कॉन्टॅक्ट करायचं की बा दोन दिवस जास्त लागते ना, असं काहीतरी म्हणायचं ना.
ही वेगळं आला, दोन दिवस जास्त राहून द्या, पंधरा दिवस.
अण्णा ते माझं काहीच ऐकत नाही, सगळं त्यांचंच खरं करून घेतात.
नाही ना, ऐकायला पाहिजे, तुम्ही बी ऐकायला पाहिजे ना काय गोष्टी, जरी पोरी कोणी एखादी गोष्ट चुकली तर
एखादी गोष्ट माझी ऐकायला नको का?
काय काय चुकलं? मी तिला एक शब्दाने बोललो, तिला आजपर्यंत हात उचलला, तिला विचारा फक्त.
तुम्ही समजून घ्यायचं. नाही जरी बाकीचं काय नाही सर, पण एका मिरीच्या विचारानेच कोणत्या बी गोष्टी असतात ना राव, असं काय करता?
मी मला सांगा, मी जर दिवसभर सकाळ सकाळ गावात जाऊन बसायला लागलो, उन्हाळवणी दूध घालायला गेलो, अकरा वाजता बसलो, असं काय करायला लागलं मग मग बोला ना.
हम्म. नाही ती तर आहेच, मग जरी थांबलं तरी काहीतरी कामानिमित्ताने थांबतं ना राव माणूस, मोकारी बी नाही थांबत असं होतं ना.
मोकार थांबणारे बी आहेत ना, मी तसं करीत नाही, मला कळतं आपलं हे आपलं आहे
नाही मला मला बी कळतं ना, तुम्ही मोकारी फालतू उभं उद्या करणार नाही तर मोकारी थांबणार नाही तर ही कळतं.
म्हणूनच तुम्ही पोरगी दिली. तुम्ही आधी चौकशी केली ना,
हा मग आता आम्हाला भरवसा असल्याशिवाय आम्ही पोरगी दिली का तुम्हाला?
मग हिने असं करायला पाहिजे का?
नाही करायला पाहिजे, पण आता तुम दोघांनी कॉम्प्रोमाइज करून घ्यायचं, असं नाही करायचं चिडचिड करून जमत नसतं.
चिडचिड झाली झाली
ते काहीच नाही ऐकत, ते काहीच नाही ऐकत अण्णा माझं.
ऐकायचं काय गोष्टी तू आम्ही सोडून द्यायचं, काय गोष्टी नाही ऐकत नाही, एखादी गोष्ट सोडून द्यायची, आपण मनावर नाही धरून बसायचं, अशा गोष्टी काय असतात.
काय काय ऐकत नाही मला, मला काय ऐकत नाही? बरं आता तुला घरी यायची काय करायची?
अण्णा समोर सांग, तू लग्नाला जायची दोन दिवस ठीक आहे, नाही तर घरी आहे, काय करायचं ते बोल आता.
हा. मग आता आजचे दिवस मी घरी नेतो, मग उद्या सकाळच्या पारी मग आणून घालतो तुमच्या इकडे, काय वाटलं तर.
नाही नाही ती ती आता तुम्ही तसं करा काही करा, पण आता लग्नाला दोन दिवस ठीक होतं.
हा हा.
तिला या इथंच विचारा काय
हम्म. जाईन मी.
हळदीला जाऊ द्या आदल्या दिवशी.
हा मग आता हळदीला आता जावाच लागणार आहे.
हा मी स्वतः नेऊन घालतो, मी राहतो तिथं, सगळं सोडून जाऊ शकत नाही पण मी.
मग चालेल की, मग तर चांगलं आहे उलट तुम्ही दोन दिवस राहिला त्यांच्या हळदीला तर त्यांना बी आनंद होईल ना आणखी.
जमान का तुला?
हा.
हा काय अडचण आहे, दोघं संगत असल्यावर काय फरक पडतोय.
बरं मग आता बस जा घरी आणि असं फोन परत परत काही झालं म्हणा फोन बंद करायचं नाही.
हा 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 लगेच मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करीत जाईन, पण उद्या आजच्या दिवस
तू आज तुमच्याकडे झाले कशाहून, उद्या दुसरीकडे निघून गेलीत काय करायचं?
दुसरीकडे कशी जाईन राव निघून,
मी कुठं जाईन दुसरीकडं?
अहो काय सांगायचं तुम्हाला, बरं येताना काय झालं, पडली झडली कोण बघणार आहे ती?
पोरगी नाही राव आमची तशी फालतू पोरगी नाही. अहो ती अनेक गोष्टी आहेत पण अशी वायफाट नाही ना, हे मला म्हणायचं ना.
माझं म्हणणं फोन बंद करू नको एवढं सांगायचं ते तिला सांगा.
नाही नाही तेच करू आता मला.
आणि मी आता जातो, ती आता उद्या का आणून घाला मग.
हा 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 हा. पण तुम्ही बी काय गोष्टी समजून घेत जरा, लय तुम्ही पावर नका करीत जाऊ जरी पोरगी असली तरी.
अहो लय समजून घेतलं, मला टेन्शन आलं फोन बंद केलं, फोन बंद केलं टेन्शन आलं मला.
हा होय खरं म्हणायला येतं म्हणायला, पण आता लागलेलं समजी संगत मिळाला ना, मिळ बसलाय ना आता सारा.
हा आता हा तिला सांगा सगळं.
हा हा या मग काय उद्या त्याला आणून घालतो हो.
चाल येऊ का मग अण्णा? हा.
मला नाही जायचं उद्या, मी जाईन परवा. त्यांना सांगा तुम्ही काही बी.
बरं परवा दिवशी का व्हायना मी सांगतो त्यांना फोन करून.
जाऊ का मी?
हा जा घरी.